fulenagarच्या नागरिकांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला fulenagarच्या शेकडो महिला पुरुषांनी चुलबंद ठेवून दिला पाठिंबा. himayatnagar नगरपंचायतीत येणाऱ्या वार्ड क्रमांक 17 मधील fulenagarच्या रहिवाशांना मागील 30 ते 35 वर्षापासून हक्काच्या घरासाठी संघर्ष करावा लागतो आहे. येथे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांची घरे जीर्ण झाली असून प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर झालेली घरे बांधण्यासाठी नगरपंचायतीकडून बांधकाम परवानगी व नमुना नंबर 43 चे प्रमाणपत्र देण्यास चालढकल केली जात आहे. त्यामुळे जागेचे मालकी हक्क प्रमाणपत्र देऊन घरकुलाचा लाभ द्यावा यासह इतर मागणीसाठी नगरपंचायत कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून fulenagarच्या नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस उजाडला असताना नगरपंचायतच्या प्रभारी मुख्य अधिकाऱ्याने उपोषणस्थळी साधी भेट देखील दिली नाही. त्यामुळे आज fulenagar भागातील शेकडो महिला पुरुष रहिवाशांनी चूल बंद करून आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नगरपंचायत येथे दाखल झाले आहेत. fulenagar ते himayatnagar नगरपंचायत हा 1 किलोमीटर अंतर पायपीट करत रॅली काढून येथील रहिवाशांनी उपोषणाला पाठिंबा देऊन तात्काळ समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. उपोषण स्थळ ठिकाणाच्या मुख्य रस्त्यावर महिला पुरुष नागरिकांची जमलेली गर्दी पाहून वाहतूक विस्कळीत होऊ नये म्हणून पोलिसांना रस्ता मोकळा करावा लागला आहे. आता तरी प्रशासनाने fulenagar भागातील जनतेची मागणी लक्षात घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करावे लागेल असा इशारा उपोषणकर्त्यांनी नांदेड न्यूज लाईव्हच्या माध्यमातून दिला आहे.